शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस असल्याने बरेचसे जिल्हे येते की त्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदान मिळत आहे. म्हणजे की कारण की खूप सारे नुकसान झाल्यामुळे शेतकरी किंवा त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हा न्यायाद्वारे सांगण्यात आलेले आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये खूप सारे नुकसान दरवर्षी होते सततच्या पावसामुळे. तर ह्या पावसामुळे काहीतरी आम्हाला अनुदान किंवा काहीतरी शेतकऱ्यांना दिलासादायक रक्कम मिळायला पाहिजे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बरेचसे जिल्ह्यांमध्ये हे आणेवारी कमीत कमी जाहीर करण्यात आली. म्हणजे की ज्या जिल्हा न्यायालयाद्वारे आपली आणेवारी 50 पैशापेक्षा कमी दाखवण्यात आली तर आपल्याला बरेचसे अनुदान मिळत असते. त्याचमुळे आता आपल्या जिल्ह्यातून म्हणजे की जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हा न्यायाद्वारे आपल्याला कमीत कमी आणेवारी आलेली आहे आणि त्या आणेवारीच्या आधारे शासनाने आता डबल सततच्या पावसामुळे अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई तुम्हाला कशी मिळणार आहे संपूर्ण सांगतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये अकोला असो, परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की त्यामध्ये सतत पाऊस पडल्याने कापूस, सोयाबीन अशी इतर पिकं बी असताना त्याचे नुकसान होते. तर शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीनचे जे अनुदान तुम्हाला मिळणार आहे लवकरात लवकर, पण इतर पिकाचं अजून काय मंजूर करण्यात नाही आलं. इतर पिकाचं मंजूर करण्यानंतर तुम्हाला लगेच अपडेट भेटण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. शेतकरी मित्रांनो, आता हे कापूस सोयाबीन अनुदान का मिळत आहे तर तुम्हाला दरवर्षी पावसाचा सामना करणं लागत आहे व त्या पावसामुळे तुम्हाला बरेचसे तुमचे कापूस सोयाबीन जमीनदोस्त होत आहेत, बरेचसे नुकसान होत आहे किंवा कापूस काही घडत नाही तुम्हाला, त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. त्यामुळे आता शासनाने कापूस सोयाबीन अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. पण हे कोणत्या जिल्ह्यासाठी आहे तर शेतकरी मित्रांनो, जे जिल्हे आपले 50 पैशापेक्षा आणेवारी कमी आलेली आहे त्या जिल्ह्यांसाठी आहे. आणि ज्या जिल्ह्यांची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आली आहे, 45 पैसे असो, 80 पैसे असो, 90 पैसे असो, त्या जिल्ह्यांना अनुदान असो, कोणतेही सरकारी असे काही पीक विमा असो, अशा या योजनेची काही गरज नसते. कारण की त्यामध्ये 100% उत्पन्न निघत आहे किंवा 75% उत्पन्न निघत आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना या अनुदानाची किंवा पीक विम्याची गरज नाही अशी शासनाला भासते, म्हणून ते त्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये आणेवारी किंवा पैसे देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे बरेचसे जिल्हे आहेत की जे आणेवारी कमी दाखवण्यात आलेली आहे, यामुळे यांना कापूस व सोयाबीन अनुदान पैसे मिळणार आहेत. हे कधी मिळणार ते येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे पाहायला मिळणार आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, नेमकेच पीक विम्याचे वितरण होणार आहे. पीक विमा झाल्यानंतर एक एक योजना, प्रत्येक योजनेचे पैसे या महिन्यामध्ये वितरण करण्यात येणार आहेत असा माहिती आलेली आहे. तर ही माहिती तुम्ही तुमच्या नातेवाईकांना किंवा शेजाऱ्यापाजाऱ्यांना शेअर करा, कारण की प्रत्येक शेजारी किंवा शेतकरी आपल्या चिंतित आहे पीक विमा, नुकसान भरपाई किंवा कापूस सोयाबीन अनुदान. प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.